Rubric listless, उदासीनपणा किंवा उदासीनता. कुठलेही काम करण्यासाठी निरसपणा, निरुत्साहीपणा, निष्काळजीपणा, आळशीपणा दाखवणे याला म्हणतात लिस्टलेस. शक्यतो नैराश्यग्रस्त रुग्णांमध्ये कुठलेही काम करण्याची भावना उरत नाही, कुठलेही काम करण्याचा उत्साह त्यांच्यामध्ये राहत नाही. परिणामतः अशा लोकांचं उत्पन्न कमी होतं, कौटुंबिक जीवन खालावतं, आर्थिक प्रगती रोखली जाते आणि यामुळे असे लोक दारिद्र्याकडे वाटचाल करतात. मग जे असे रुग्ण आहेत की जे 2-2, 3-3 वर्ष घरातच बसतात, कुठलंही काम करत नाही, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत नाही, तर अशा रुग्णांमध्ये आपण लिस्टलेस हे रुब्रिक वापरू शकतो. स्पेशली डिप्रेशन या संज्ञेअंतर्गत लिस्टलेस रुब्रिकचा अंतर्भाव केला जातो. धन्यवाद.